का चला बायानो, तुम्हाला आम्ही अ, बचत गटासाठी अ, दीड लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू आणि तुम्ही मिटिंगला चला.
दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण तोंडातून गेलं नाही. माझा एक शब्द त्यांनी फालतू काढला आणि एक शब्द त्या त्याच टाकला.
विरोधी पक्षाला आता काय काम धंदा राहिलेला नाहीये. दादांची जी प्रतिमा चांगली आहे ती वाईट करायची, जनतेला कुठेतरी त्या दिशाभूल करायची. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर तुम्ही मैदानात उतरून दाखवा आणि जे काय आहे ते आपल्याला दोन तीन महिन्यामध्ये त्याची उत्तरं मिळणारच आहेत आणि तुम्हाला जनता पाय उतार केल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही किती
लोकसभा निवडणुकीत कर्जत विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा वरचष्मा राहिला होता. त्यानंतर कर्जत मतदारसंघात shivsena ठाकरे गट अधिक सक्रियतेने कामाला लागला. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आता पुन्हा ताब्यात घेण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सुद्धा आग्रही आहेत. त्यामुळे उपजिल्हाप्रमुख nitin sawant यांना त्यांनी कामाला लागण्याचे आदेश देखील दिलेत. तर दुसरीकडे क्लीन इमेज म्हणून लौकिक असलेले nitin sawant हे देखील दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहेत. अनेक ठिकाणाहून नागरिक shivsena ठाकरे गटाची मशाल हाती घेत आहेत. ठाकरे गटाला पोषक वातावरण काहींच्या डोळ्यात सलत असल्याचं वास्तव सोमवारी दिसून आलं. ताडवाडीमधील काही महिलांनी ठाकरे गटात प्रवेश केलेला असताना त्यांना पुढे करून shivsena शिंदे गटाने सावंत यांना बदनाम करण्याचा असफल प्रयत्न केला. मात्र खेळ उलटला आणि सत्य समोर आलं. असं असलं तरी कर्जत हे सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखलं जातं. राजकारणाच्या या डावपेचांनी ही प्रतिमा मलिन होतीये. त्यामुळेच shivsena ठाकरे गटाच्या रणरागिणी धनश्री सुमित चंदन यांनी थेट विरोधकांना खडे बोल सुनावत हिम्मत असेल तर मैदानात उतरा असं आव्हान देखील दिलंय.